नमस्कार, मी कुसुम पारटकर. Bhagyashesh wartaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आता आपण आहोत भोकर येथील प्रभाग क्रमांक दोन मधील उमेदवार अ, शिल्पा पोकल पोकलवार यां- यांच्यासोबत आता आपण संवाद साधणार आहोत आणि पाहणार आहोत की या ठिकाणी या त्यांच्या भागामध्ये यांनी कशा प्रकारे कार्य करतील. नमस्कार ताई.
नमस्कार. नमस्कार, मी अ, शिल्पा पंकज पोकलवार, प्रभाग क्रमांक दोनचे उमेदवार आहे.
निवडून द्यावं.
मला अ, जनतेने निवडून द्यावं याच्यासाठी की मी ह्या इथे इथली स्था स्थानिक अ, राहणारी आहे, त्याच्यामुळं मला इथल्या सगळ्यांच्या समस्या माहीत आहेत. आणि आता जेव्हा आम्ही मतदान मागायसाठी गेलो होतो तेव्हा सगळ्यांनी आम्हाला सांगितले की इथं काय आहे काय नाही, तर असं वाटतं की मी ह्यांच्या समस्या अ, सोडवू शकेल, म्हणून मला जनतेने निवडून द्यावं.
भागामधल्या प्रभाग क्रमांक दोन मधील कुठल्या कुठल्या अशा समस्या आहेत की ज्या सोडवणं गरजेचंच आहे?
हां, प्रभाग क्रमांक दोन मध्ये कसं आहे, जिकडे तिकडे नाली आहे पण नाली काढायला कोणी येत नाही. पुन्हा अं, रोड कुठं आहेत तर कुठं नाही आहेत. जेव्हा आमच्याकडं अ, नगर परिषद नव्हतं तेव्हा त्या लोकांनी थोडंसं केलं, अर्धवट थोडंसं केलं नाही. तर आता आम्ही आमची जेव्हा नगर परिषदमध्ये न- सत्ता येईल तेव्हा आम्ही त्यांचे प्रश्न सोडवू, आम्ही अ, नाली काढू, आम्ही अ, हे करू.
समस्या आहेत.
आमच्या प्रभागामध्ये आम्ही जिथे जिथे फिरलो तिथं नाली खूप अ, म्हणजे खूप घाण आहे तिथं. आणि जेव्हा आम्ही प्रभागामध्ये फिरत होतो तेव्हा खूप घाण असा वास येत होता, त्याच्यामुळं ते अ, डास, परत अ, काही बिमाऱ्या होणार, लहान लेकरं, पुन्हा अम, म्हातारे माणसं, त्यांना पण म्हणजे आजारी व्हायचं जास्त हे. आणि आजारी झाले तर झाले, त्यांनी म्हणजे अ, खूप गुडघ्या एवढ्या पाण्यापर्यंत त्यांनी म्हणजे राहिलेले आम्हाला दाखवले की चार महिने आम्ही पूर्ण गुडघ्या एवढ्या पाण्यामध्ये राहतो. आणि मातंग अ, म- माझ्या बंधू भगिनी मातंग समाजाचे जे आहेत त्यांनी मला आवर्जून सांगितले की बाबा इथं आम्ही बिमार जर पडलो तर आम्हाला न्यायला रोड सुद्धा नाहीये, मग गाडी आमच्यापर्यंत कशी येईल, असं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्याच्यामुळं आम्ही तिकडं रोड करणार, अ, नाल्याची व्यवस्था करणार आम्ही तिकडे. जेव्हा मी प्रभागामध्ये फिरले तेव्हा सगळ्यांनी मला अंगणवाडीचं पण सांगितलं आणि अंगणवाडी तिथं दोनशे अडीचशे लेकरं आहेत पण तिथं अंगणवाडी नाहीये असं सांगितलं. जसं सईदनगर भागामध्ये आम्ही गेलो होतो तर तिथं अंगणवाडी नसल्यामुळे त्या लेकरांना खूप दूरपर्यंत जावं लागते म्हणले त्यांनी. मग दुसरीकडे जायला रोड क्रॉस करून त्यांना जाता येत नाही, मग आम्हाला इथं अंगणवाडी पाहिजे म्हणले. तर मी अशा छोट्या छोट्या गोष्टींना म्हणजे लक्षात ठेवून म्हणजे नोट केलं. अं, जनतेने माझ्यावर अ, विश्वास ठेवावा, मी अ, त्यांच्या सर्व समस्या दूर करेल आणि त्यांनी मला अ, विश्वास ठेवला तर मी त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, मी त्यांच्या त्यांना पात्र ठरेल. आणि धन्यवाद.
आताच आपण अ, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार शिल्पाताई पोकलवार यांच्याशी संवाद साधला आणि त्यांच्या या ठिकाणी त्यांच्या भागातली सर्व कामे त्यांच्याकडून आपण जाणून घेतली आहेत. तुमच्या भागातील अशाच उमेदवारांची माहिती व तसेच तुमच्या ठिकाणच्या अ, सर्वच बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Bhagyashesh warta.